सर्व भक्तांना माझं जय जिजाऊ, जय शिवराय. काही दिवसापूर्वी मी एक इन्स्टावरती व्हिडिओ पाहिली होती. एक लहान मुलगी होती जी इथून धावत येत होती. इथे एक घोषणा दिली शिवाजी महाराजांची आणि त्यावर असं लिहिलं होतं की प्रत्येक आई वडिलांनी आपल्या लहान मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजे. तर त्या आई वडिलांचा मी आदर करते विचाराचा, खूप छान विचार आहेत त्यांचे. पण त्यानंतर व्हिडिओ पाहिल्यानंतर अशी एक गोष्ट निदर्शनास आली की एक महिला मागे उभी होती, ती मूल चौथऱ्यावरती उभे राहून दर्शन घेत होती. तर काही शिवभक्तांना माहिती नसल्या कारणाने मला एक त्यांना विनंती आहे की मूल चौथऱ्यावरती, हे आपलं मूल चौथर आहे, यावरती उभं राहून कृपया कोणीही दर्शन घेऊ नये. दर्शन घ्यायचं तर या साईडला तुम्ही उभं राहून दर्शन घेऊ शकता. आणि समाधीच्या ठिकाणी तुम्ही शांतता राखली पाहिजे. इथे शांतता राहून कुठल्याही प्रकारची गारद न देता शांतता राखून दर्शन घेऊन महाराजांचं मनामध्ये त्यांची काय आठवण काढायची आहे ती काढा. कृपया इथे प्लीज शांतता राखा आणि दर्शन तुम्ही खाली घेऊन उभं राहा. ही व्हिडिओ मी फक्त लाईकसाठी किंवा कशासाठी करत नाही. माझी फक्त एकच इच्छा आहे की प्रत्येक शिवभक्तापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. आता सुद्धा मी दर्शनासाठी आली, एवढं वाईट वाटलं. प्रत्येक जण येत इथे, फुलं वाहिलेली सुद्धा त्यांना दिसत नाहीयेत. प्रत्येक जण येत आहे, तिथे उभा राहत आहे आणि महाराजांचं दर्शन घेत आहे. निदान इथं फुलं वाहिलेत ते तरी तुम्ही पहा की का वाहिलेत ती फुलं. विचार करा जरा या गोष्टीचा. आपल्याला माहिती नाही, ठीक आहे, समजू शकते, आपण पुढेही पाहिलेलं आहे की इथे शांतता राखा. आता मी इथे व्हिडिओ काढते हे सुद्धा चुकीचं आहे, मला माहिती आहे की इथे शांतता राखायची, पण मला फक्त एवढाच शिवभक्तांपर्यंत माझी माहिती पोहोचली पाहिजे.
खणत असताना हा जो चौथरा दिसतोय हा मूळ चौथरा समाधीचा आहे. जेव्हा रायगडाचा शोध जेव्हा एक 84 वर्षानंतर लोकमान्य टिळकांनी किंवा इतर समाज सुधारक होते त्यांनी जेव्हा इथे काम करायचं सुरुवात केली तेव्हा इथे खोदकाम करत असताना मजुरांना पाराई खाली एक असं वस्तू लागली की ती पाराई लागल्यानंतर असा रिटर्न आवाज आला, म्हणून तिथे खड्डा खणल्यानंतर त्याच्यामध्ये महाराजांची रक्षा सापडली. आणि त्याच्यानंतर आज जो हा चौथरा दिसतोय हा समाधीचा मूळ चौथरा आहे. त्याच्या खाली महाराजांची समाधी आहे आणि नंतर हा स्ट्रक्चर उभा केला आहे, तिथे महाराजांचं स्मारक उभं केलं आहे. त्यामुळे सर्व शिवभक्तांना एक कृपया विनंती हात जोडून की या चौथऱ्यावरती कोणी उभं राहून दर्शन घेऊ नये. इथून आपण दर्शन घेऊ शकतो किंवा फोटो काढायचा असेल तर आपण इथे पण उभं राहून फोटो काढू शकतो. तिथेच जाऊन फोटो घेणं गरजेचं नाही. आपल्या तिथे महाराजांचं तिथे एक स्मारक आहे, तिथे जाऊन आपण घेऊ शकतो दर्शन. पण कृपया करून याच्यावरती उभं राहून हे आपल्या महाराजांचं आज आपलं एक प्रतीक आहे, महाराष्ट्राचं, देशाचं, आज जगामध्ये आपल्या महाराजांना पूजलं जातं. त्यामुळे आपल्याकडून अशी विनंती आहे की परत करू नका. तुम्ही पण सर्वांना सांगा, जसं आम्ही तुम्हाला सांगतो तसे तुम्ही प्रत्येकाला सांगा.
आणि गारद इथे देऊ नका. बस एवढंच सांगणं आहे.
जेणेकरून काय होईल, ही माहिती काही माहीत नाहीये, प्रत्येकाला माहिती नाहीये, म्हणून येत आहे.
बऱ्याच जणांना माहित नाही.
ठीक आहे, आपल्याला पण महाराजांचा आदर आहे म्हणून आपण फोटो वगैरे काढतो, ठीक आहे, काढू शकता, पण इथून काढा. ही माहिती सगळ्यांपर्यंत एकेकाकडून, माझ्याकडून तुमच्याकडे, तुमच्याकडून चार लोकांकडे अशी पसरेल तेव्हा कुठेतरी होईल. माझं एवढंच म्हणणं आहे. ही माहिती पोचल्यानंतर आपल्या महाराजांचा आपण काय होतं माहितीये, भावनेच्या भरात आपण त्यांचा अनादर करतो, आपल्याला माहिती नाही, चुकून होते, पण त्या गोष्टी घडतायत आपल्याकडून आणि या गोष्टी आपण एकामेकांना सांगू तेव्हा माहिती होईल. आपल्या महाराजांचा आदर आपणच करायचा आहे, बाहेरचे करणार आहेत का? नाही करणार. आपण जर त्यांना पूजतोय आणि त्याच याला पाय देतोय, देवाला पूजायचं आणि त्याला त्रास द्यायचा, हे बरोबर आहे का?
चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
पण तुम्ही पण तुमचे जे कोणी सहकारी असतील, मित्र मैत्रिणी असतील, जे कोणी येतील रायगडावरती दर्शनासाठी, त्यांना आवर्जून सांगा की महाराजांच्या समाधीच्या इथे गेल्यानंतर त्या चौथऱ्यावरती पाय देऊन दर्शन घेऊ नका. खाली उभं राहा, शांत चित्ताने या, स्मरण करा, त्या मनामध्ये दर्शन घ्या आणि परत जा.
आणि आताची परिस्थिती अशी आहे की आपण एकामेकाला तोंडाने सांगूच शकत नाही. एकाला सांगितलं ना हे नाही करायचं, चार मुलं येऊन मारायला लागतील. आमचा बाप आहे, आम्ही काही करू, ही भाषा आत्ताच्या मुलांची, म्हणून आपण सांगायला पण जाऊ शकत नाही.
हो,
मग सांगणार कुठल्या थ्रू आपण, बरोबर ना? म्हणून यापुढे लक्षात ठेवा, इथे शांतता पाहिजे.
त्यामुळे इथे आपण
बस यायचं, आपण इथून दर्शन घ्यावं महाराजांचं.
खरं तर जो बोर्ड बाहेर लावलेला आहे.